विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण जातो आहोत पाचखेड या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे की नवीन शैक्षणिक धोरणानुसार वेगवेगळ्या भागाला ऐतिहासिक स्थळांना भेट देणे हे गरजेचे आहे आणि त्या अनुषंगाने आपण यवतमाळमधील प्रसिद्ध इतिहास संशोधक, पुरातत्व संशोधक की ज्यांनी प्रचंड काम आपल्या आयुष्यभर केलेलं आहे, लोणारचा इतिहास, तारापूरचा इतिहास, त्याचबरोबर बौद्ध संस्कृतीशी संबंधित असणारे विदर्भातील वेगवेगळ्या ग्रंथांची ज्यांनी निर्मिती केली, बुलढाणा जिल्ह्यातील चांडोळ या नगरीचं उत्खनन, तारापूरचं उत्खनन, त्याचबरोबर लोणार येथील उत्खनन आणि त्या संदर्भात ऐतिहासिक असं लिखाण ज्यांनी केलेलं आहे ते गोपीचंद कांबळे सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्याला काय वाटतं की आपण आज पाचखेड या ठिकाणी उत्खनन स्थळाला जात आहोत आणि यवतमाळ जिल्ह्याला एक ऐतिहासिक असा प्राचीन भारताचा वारसा आजपर्यंत नव्हता असं म्हटलं जात होतं, पण आपणच मागे एका लेखामध्ये मांडणी केली होती की सम्राट अशोककालीन यवतमाळ जिल्ह्यातील कायर या ठिकाणी सम्राट अशोककालीन काही ऐतिहासिक असे पुरावे त्या ठिकाणी मिळालेले आहे. त्यानंतर आर्णीला देखील काही उत्खनन त्या ठिकाणी झालेलं होतं आणि आता दोन हजार चोवीस मध्ये मला असं वाटतं की फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पुरातत्व विभाग नागपूर आणि
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास संस्कृती विभागाच्या वतीने
उत्खनन त्या ठिकाणी सुरू आहे. तर त्या संदर्भात पाचखेड या ठिकाणी आज श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालयातील ऐतिहासिक शैक्षणिक दौरा आपण त्या ठिकाणी आयोजित करतो आहोत. तर पाचखेड या संदर्भात
माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नागपूर येथील संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातर्फे दिनांक अकरा फेब्रुवारी पासून डॉक्टर प्रभास शाहू आणि डॉक्टर प्रियदर्शी खोब्रागडे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली उत्खनन चालू आहे. आणि हे उत्खनन एक यवतमाळ जिल्ह्यातील नव्हे, महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एक पुरातत्व स्थळासाठी फार महत्त्वाचे आहे. कारण यवतमाळ जिल्ह्यातील हे तिसरं स्थळ आहे आणि ह्या ठिकाणी कार्नेलियन मणीसुद्धा प्राप्त झाले आहे. तसेच काळ्या आणि तांबड्या मृदुभांड्याची खापरे सुद्धा उपलब्ध झाली आहे. त्यावरून हे ठिकाण भारतातील आणि नव्हेच महाराष्ट्रातील आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी प्रभावशाली ठिकाण आहे. आणि यापूर्वी सुद्धा विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात दोन ठिकाणी उत्खनन झालं आहे. सन एकोणीसशे एकोणऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आर्णीला उत्खनन झालं आहे आणि त्यानंतर दोन हजार तेरामध्ये कायरे उत्खनन झालं आहे आणि हे तिसरं पाचखेडचं ठिकाण आहे. आणि हे तिन्ही ठिकाण विदर्भातील प्राचीन इसवी सन पूर्वी एक हजार म्हणजे आजपासून तीन हजार वर्षापूर्वीचं हे प्राचीन स्थळ आहे, हे या उत्खनन सिद्ध होते. आदरणीय डॉक्टर सिद्धार्थ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती जानकीबाई वाधवानी कॉलेज या येथील विद्यार्थीसुद्धा या उत्खननात प्रत्यक्ष सहभागी होऊन त्यांचा इतिहासाची माहिती वृद्धिंगत होईल हे यावरून सिद्ध होते आणि यामधून शैक्षणिक आपलं ज्ञानसुद्धा वाढते, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर. चला, आम्ही चाललोय पाचखेड्याला. श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय यवतमाळ इतिहास विभागाद्वारे आयोजित शैक्षणिक अभ्यास दौरा. आमच्या सोबत आहेत माननीय गोपीचंद कांबळेजी, जे इतिहास संशोधक तसेच पुरातत्व संशोधक आहेत. मोठं योगदान त्यांचं संशोधनामध्ये राहिलेलं आहे. आज त्यांच्यासोबत आम्ही पाचखेड या ठिकाणी जात आहोत. मित्रांनो, पाचखेड या ठिकाणी जात असताना आपल्याला रस्त्यामध्ये करडगावचे जंगल आढळते. भारतीय स्वातंत्र्यता आंदोलनामध्ये सविनय कायदेभंग चळवळीला विशेष महत्त्व आहे. ब्रिटिशांनी निर्माण केलेले कायदे आम्ही मानणार नाही या उद्देशाने गांधीजींनी भारतभर सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली. त्याचा प्रारंभ भारतभर चौदा फेब्रुवारी एकोणावीसशे तीस रोजी करण्यात आला. आपल्या यवतमाळमध्ये देखील सविनय कायदेभंग चळवळीचे वारे वाहू लागले. यवतमाळ धामणगाव रोडवर चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या करडगावच्या जंगलामध्ये अठरा जुलै एकोणावीसशे वीस पासून कायदेभंग चळवळीचा प्रारंभ झाला. ब्रिटिशांनी मिठावर मोठ्या प्रमाणात कर आकारला होता, त्याचा निषेध म्हणून महात्मा गांधींनी दांडी यात्रेला प्रारंभ केला. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया, आणि ब्रिटिशांसमोर गांधीजींनी अशा प्रकारे प्रतिकात्मक आव्हान उभे केले. ज्या ठिकाणी मिठागार नाहीत अशा ठिकाणी ब्रिटिशांनी बनवलेले जंगलाविषयीचे कायदे तोडणे सामान्य लोकांनी प्रारंभ केला. ही एक लोकमोहीम बनली आणि त्यातूनच यवतमाळ धामणगाव रोडवर असणाऱ्या करडगावच्या जंगलामध्ये अठरा जुलै एकोणावीसशे तीस पासून कायदेभंगाची चळवळ सुरू झाली.
यवतमाळातील जवळपास दहा हजार लोकांनी हातामध्ये कुऱ्हाड आणि विळा घेऊन यवतमाळच्या बाजूला असणाऱ्या जंगलामध्ये जंगलतोड करण्यास प्रारंभ केला. मित्रांनो, हे बाजूला जे दिसतं हे तेच करडगावचं जंगल आहे की जे जंगल स्वातंत्र्यता चळवळीच्या आंदोलनाचे साक्षीदार आहे. या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला त्यापैकी काही लोकांना सहा महिन्याची कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आले. अशा प्रकारे हे प्रसिद्ध असे करडगावचे ऐतिहासिक जंगल होय. तर चला मित्रांनो, आपला प्रवास पुन्हा सुरू ठेवूया. यवतमाळवरून निघाल्यानंतर बाभुळगाव हे तालुक्याचे ठिकाण आहे. बाभुळगाव हे बावीस किलोमीटर दूर अंतरावर आहे. बाभुळगावच्या पुढे तीन किलोमीटर गेल्यानंतर हा मित्रांनो तुम्हाला ब्रिटिशकालीन पूल दिसतो आहे. हा नांदुरा या गावावर वसलेला आहे. बेंबळा नदीच्या किनाऱ्यावरती हा पूल आहे. इथून पुढे दीड किलोमीटर अंतर गेल्यानंतर गौंडी नावाचा फाटा मिळतो. गौंडी फाट्यावरून पूर्वीकडे उजव्या हाताला पाचखेड्याला जाण्याचा रस्ता आहे. सारफळ या गावावरून आल्यानंतर पूर्व दिशेला घारफळ या रस्त्याने जावे.
घारफळ या गावामध्ये आल्यानंतर अस्सल भारतीय खेड्याच्या संस्कृतीचा अनुभव येतो. या परिसरातली जमीन अतिशय काळी कसदार आहे. बघा, या भागामध्ये केळीचे पीक, हळदीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. बेंबळा नदी आणि चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर हे गाव बसलेले आहे. आपण आता पाचखेड्याच्या जवळ पोहोचत आहोत, त्यामुळे बघा मातीमध्ये फरक पडलेला आहे. या भागामध्ये पांढरे शुभ्र गढीची माती आहे आणि या पांढऱ्या माती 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 खालीच हजारो वर्षाची संस्कृती दफन आहे. उत्खनन स्थळाला आता आपण पोहोचतो आहोत. ही जी समोर उंच टेकडी दिसते त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे आणि ही जी उंच टेकडी दिसते
सुरू.
इथून आता सातवाहनकालीन गाव सुरू झालेलं आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध आहे तेथे मानवी वस्ती आणि संस्कृत्या विकसित होतात. आपणास गुगल सॅटेलाइट वरून दिसून येते की चंद्रभागा आणि बेंबळा नदीच्या संगमावर ही संस्कृती विकसित झाली होती. येथेच लोहाश्मयुग, मौर्य काळ, सातवाहन काळ, मोगल काळ गडप झालेले आहेत.
एक मिनिट इकडे या सगळे.
एक ग्रुप फोटो लेना है.
हो,
हाँ, एक घेऊन घेऊ.
की डॉक्टर मोहन पारधी सरांनी गेल्या अर्ध्या तासापासून आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. वास्तविक पाहता इतिहास हा असा विषय आहे की भूतकाळ आणि वर्तमान काळ याला जोडणारा असतो, पण इतिहासापेक्षाही पुरातत्व विभाग हा त्यातल्या त्यात महत्त्वाचा भाग असतो. पुरातत्व विभागाने जे काही संशोधन केलेलं असतं त्याचं इंटरप्रिटेशन आपण नंतर इतिहासाच्या अभ्यासात करत असतो. आपण खरंच आज भाग्यवान आहोत की आपल्याला इसवी सन पूर्वमध्ये कोणकोणत्या गोष्टी घडल्यात, मग मौर्य काळ असेल, सातवाहन काळ असेल किंवा अश्मयुग असेल, नवाश्मयुग असेल, याची सगळी माहिती तुम्ही प्रत्यक्ष पाहिली. मी नेहमी म्हणत असतो सर की history is not a theoretical subject. इतिहास हा चार भिंती शिकण्याचा विषय नाही, इतिहास हा प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहे आणि हे प्रॅक्टिकल आज तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवता आलेलं आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारची खापरं पाहिलीत, वेगवेगळ्या प्रकारची मातीची भांडी पाहिली, सरांनी वेगवेगळ्या प्रकारचं विश्लेषण करून तुम्हाला सांगितलं आणि आपल्याला प्रत्यक्ष इतिहास कसा असतो किंवा प्रत्यक्ष त्या काळातल्या लोकांनी कशा पद्धतीनं ती नाणी असतील किंवा ती माड मडके असतील, ती बोन्स असतील की ज्यावरून आपणास त्या काळातली माहिती मिळते. इथे दोन विहिरी देखील सरांनी आपल्याला दाखवल्या आणि इथं बाजूला मोठमोठाल्या दोन खड्डे आपल्याला दिसतात, त्या खड्ड्यामध्ये त्या काळातला लेयर्स आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालयाच्या वतीने तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या इतिहास अभ्यास मंडळाच्या, सर मी इतिहास अभ्यास मंडळाचा सदस्य देखील आहे आणि त्यामुळे आपल्याला ही फार महत्त्वाची माहिती सरांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. डॉक्टर साहू सर तसेच डॉक्टर खोब्रागडे सर, आपल्यासोबत आलेले गोपीचंद कांबळे सर आणि
प्राध्यापक doctor Vishakha Dhere madam.
Doctor Deepak Pardhi sir, Vinayak sir, Mohan sir, Neha madam, आणखी बाकीचे सगळे तुमची जी काही टीम आहे यांनी आम्हाला जी काही मार्गदर्शन केलं, जी काही मदत केली, निश्चितपणे भविष्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना इतिहास अधिक समजून घेण्याकरता मदत होईल. धन्यवाद सर.